नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं Medical Simplified या चॅनलवरती. बघा, CET सेलवरती नोटीस नंबर 30 एक नवीन नोटीस पडलेली आहे, एक 10 मिनिटं अगोदर पडलेली आहे जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे तेव्हा. तर त्यामध्ये काय सविस्तर सांगण्यात आलेलं आहे, अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय CET सेलला घेतलेला आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला सगळी क्लॅरिटी याच्यामध्ये आली पाहिजे. एक अजून महत्त्वाचा मुद्दा की आता मी हे सगळं सांगून देतो, त्याच्या अगोदर ज्यांना माझ्याकडून चॉईस फिलिंग करायची असेल ते मला 7887559633 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि इथं व्हिडिओ दिलेला आहे मी, बघा वरती दिलेला आहे, त्या व्हिडिओवरती क्लिक करून तुम्ही चॉईस फिलिंग कशी करतात ते बघू शकतात. कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो असतो तो चॉईस फिलिंगच असते. ठीक आहे, आता आपण सविस्तर डेट्स जाणून घेऊया की किती डेट्सला काय काय आहे. तर सगळ्यात अगोदर चॉईस फिलिंग आपली 27/11/2025 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे, 10 वाजेपर्यंत. फक्त किती वाजेपर्यंत? 10 वाजेपर्यंत ही वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे आजची 26 तारीख आहे, उद्याच्या तारखेपर्यंत ही डेट वाढवण्यात आलेली आहे. किती वाजेपर्यंत? तर 10 AM म्हणजे सकाळी 10 वाजेपर्यंत ही वाढवण्यात आलेली आहे. तर लवकरात लवकर तुम्ही मला संपर्क करू शकता. 999 मध्ये आपली चॉईस फिलिंग असते, हे तुम्हाला माहीतच असेल. ठीक आहे, त्याच्यानंतर आपली सिलेक्शन लिस्ट कधी येणार आहे? 27/11/2025 त्याच दिवशी सिलेक्शन लिस्ट सुद्धा येणार आहे. जॉईनिंग कधी आहे? तर 28/11/2025 ते 30/11/2025 पर्यंत. ठीक आहे, आणि लास्ट डेट ऑफ कॅन्सलेशन काय आहे? तर 30/11/2025 विदाउट पेनल्टी. ठीक आहे, समजलं तुम्हाला हे? चालेल. आता ही डेट झाल्या. आता एलिजिबिलिटी कोणाकोणासाठी आहे? तर बघा, लक्ष द्या की ग्रुप ए मध्ये MBBS आणि BDS join केला असेल तुम्ही तर तुम्ही एलिजिबल नाही, तुम्ही डायरेक्टली बाद आहात. तेच कॉलेज कंटिन्यू ठेवा, इकडं चॉईस फिलिंग तुम्हाला करता येणार नाही. एवढं क्लिअर झालं? गुड. म्हणजे ग्रुप ए मध्ये म्हणजे MBBS आणि BDS मध्ये चॉईस फिलिंग केली असेल, ते कॉलेज भेटलं असेल तर तुम्ही इथे एलिजिबल नाही. त्याच्यानंतर cap round 3 मध्ये ऑल इंडिया कोटामधून AA CCC मधून किंवा MCC मधून नंबर लागला असेल तर तुम्ही एलिजिबल नाही. आता इथं महत्वाचा मुद्दा, जर का cap round 3 मध्ये जर का तुमच्याकडून चूक झाली असेल चॉईस फिलिंग मध्ये किंवा कॉलेज चुकीचा अलॉट झाला असेल तर तुम्ही आता काय करू शकतात की स्टेट कोटामधले विद्यार्थ्यांसाठी ही संधी आहे, तर ते चॉईस फिलिंग करू शकतात, ते एलिजिबल आहे. आणि फक्त एक दिवसाचा वेळ आहे, one day, only one day, आज आणि उद्या, म्हणजे जास्त पण नाही, वन डे पण सांगू शकत नाही आपण. फक्त आणि फक्त 12 तास दिलेले आहे त्यांनी, 12 नाही 14 तास दिलेले, 14 तासच्या आत तुम्हाला चॉईस फिलिंग करायची आहे. आणि लवकरात त्याच्या कारणामुळे मी सांगत आहे की लवकरात लवकर तुम्ही मला संपर्क साधू शकता. cap round 3 मधून जर का माझ्याकडून केली असेल चॉईस फिलिंग तरी सुद्धा संपर्क साधा, कारण आता नवे नियम आलेले आहे. आणि सोबतच नसल केली cap round 3 मध्ये, आता पण नसल केली तर तुम्ही मला संपर्क साधू शकता. ठीक आहे, याच्यानंतर wish. इथं क्लिअरली लिहिलेलं आहे की जर का तुम्हाला कॉलेज हवं असेल याच्यापेक्षा चांगलं तरच चॉईस फिलिंग करा, असं डायरेक्टली मेन्शन करण्यात आलेलं आहे. कारण आता नंबर लागलं तुमचं तर तुम्हाला तो कॉलेज घ्यावंच लागेल, याच्या पलीकडे कोणताच पर्याय तुमच्यासाठी नाही, असं क्लिअरली इथं मेन्शन करण्यात आलेलं आहे. मी तुम्हाला ते पण दाखवून देतो, नोटीस कशी दिलेली आहे ती ते दाखवते, बघून घ्या ती. तर ती नोटीस सुद्धा आपण टाकलेली आहे टेलिग्रामवरती, ते टेलिग्रामवरती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, चालेल. आता याच्यानंतर मेंडेटरी फॉर जॉईनिंग हे पण सांगितलं मी, मेंडेटरी फॉर जॉईनिंग. आणि सहावा पॉईंट त्यांनी मेन्शन केलेला आहे की काय मेन्शन केलेलं आहे की सर्टेन फीस स्ट्रक्चर, सगळ्या कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर बघून घेणं अगदी गरजेचं इथं त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता कॅटेगरी बेनिफिट भेटणार का? तर 100% स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये कॅटेगरी बेनिफिट भेटणार आहे, कारण हा स्पॉट राऊंड नाही, हा stray vacancy round आहे. राऊंड 4 म्हणतो आपण याला, स्ट्रे वॅकन्सी याला असंच म्हणलं जातं, पण याला कॅप राऊंडच म्हणतो आपण. ठीक आहे, कॅप राऊंड 4 म्हणतो, स्ट्रे वॅकन्सी पण म्हणतो, पण हा स्पॉट राऊंड नाही आहे. स्पॉट राऊंड मध्ये कॅटेगरी बेनिफिट भेटत नाही, इथं कॅटेगरी बेनिफिट भेटत असतं, 100% भेटणारच. ठीक आहे, सो अगदी कमी वेळ आहे आपल्याकडे, लवकरात लवकर आपल्याला चॉईसेस सुद्धा टाकायचे आहे, तर लिस्ट लवकरात लवकर बनवून घ्या, सोबतच कॉलेजेस रिव्ह्यू सुद्धा बघून घ्या. आता याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट सांगणं विसरलो मी, की आता याच्यामध्ये ही प्रोसेसमध्ये सगळ्यात महत्वाची प्रोसेस कोणती आहे तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. तर काय आहे? चॉईस फिलिंग आहे. तर तीच परफेक्ट करा, आणि ती कशी परफेक्ट करायची आहे ते पण मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता ह्या क्रायटेरिया नवीन आलेला आहे. कसा नवीन क्रायटेरिया आलेला आहे की cap round 3 मध्ये ज्यांचा नंबर लागलेला होता ते एलिजिबल आहे, आता ते चॉईस फिलिंग करू शकतात. ठीक आहे, तर ही गोष्ट परत परत सांगते मी, कारण त्या विद्यार्थ्यांना पण माहिती पडलं पाहिजे की आता आम्ही एलिजिबल आहोत. ठीक आहे, आता कट ऑफ वरती इम्पॅक्ट काय पडणार, तर नवीन विद्यार्थी येणार ज्यांचे मार्क चांगले आहे, तर साहजिक एक मार्कानं कट ऑफ वाढू शकतो, म्हणजे 297 पर्यंत कट ऑफ जाऊ शकतो, असा एक अंदाज लावते मी फक्त. पण स्ट्रे वॅकन्सीचा अंदाज लावणं चुकीची गोष्ट ठरते नेहमी, कारण सगळेच विद्यार्थी जे आहे परफेक्ट चॉईस फिलिंग करत असतात. आणि खूप सारे विद्यार्थी मला म्हणत असतात की परफेक्ट चॉईस फिलिंग कशी करायची, तर मी 9 व्हिडिओ बनवलेले, 9 व्हिडिओमधून एखादा व्हिडिओ बघा, ते समजून जाईल तुम्हाला. ठीक आहे, आणि जर का वेळ कमी आहे, शेवटचं वेळ आहे, शेवटचं वेळमध्ये काही सुचत नाही, त्या कारणामुळं जी लिस्ट आहे ते तुम्ही माझ्याकडूनच बनवून घ्या, कारण आता शेवटची संधी आहे, खरंच शेवटची संधी आहे. आणि ही संधी मला स्वतःला वाटलं नव्हतं की असं काही येईल म्हणून नोटीस, पण ही नोटीस पडलेली आहे. तर ज्यांना चॉईस फिलिंग बद्दल माहिती हवी असेल डिटेलमध्ये ते इथं क्लिक करून बघू शकतात. सोबतच ज्यांना काय बघायचं असेल, कॉलेजचे रिव्ह्यू बघायचे असेल ते इथं क्लिक करून महाराष्ट्रातले सगळे BAMS आणि BHMS college बघू शकतात. धन्यवाद.